उपोषणापासून सुरुवात करूया. पाटील, अ, काल उपोषण सुटलं आणि काल तुम्ही निर्वाणीचं सांगितलंय की आता मुंबईला जायचं. उपोषण तर तुम्ही सोडलंय, मग सरकारला काही तुमच्या मागण्यांसाठी काही कालावधी आता दिलाय का?
नाही, कालावधी द्यायचा काही संबंधच नाही. काल ज्यावेळेस उपोषण स्थगित करण्यात आलं त्यावेळेस मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी सुद्धा दिल्लीवरून सांगितलं, दिल्लीत होते वाटतं ते, त्यांनी सांगितलं की आम्ही सगळ्या मान्य मागण्या करणार आणि कायदेशीर ज्या काय आहेत त्या पण करणार आहेत. मग आता गॅजेट तीनही, हैदराबादचं गॅजेट हे कायदेशीर आहे, सातारा संस्थांचं, बॉम्बे गव्हर्नमेंटचं आणि औंध संस्थांचे पुरावे हे तर कायदेशीर राहिलं. याबरोबर कायदेशीरला दुसरी बाजू आणखी एक, सगळी सोयरी अंमलबजावणी ही कायदेशीर. त्याचं मूळ कारण की दोन हजार बाराच्या कायद्यात दुरुस्ती करून सगळे सोयरे हे सगळ्या प्रवर्गासाठी सगळे सोयरेची अधिसूचना काढली. मागासवर्ग, विशेष मागासवर्ग, इतर मागासवर्ग जे जे त्याच्यामध्ये ओबीसी आरक्षण आहे ते त्यांच्यासाठी. ही मी नाही काढलेली, तर एका राज्याच्या प्रमुखानं, मुख्यमंत्री फडणवीस शिंदे साहेबांना ती कायद्याच्या प्रमुख पदावर बसलेली असताना काढलेली, त्यामुळे ती पण कायदेशीरच आहे. ती जर कायदेशीर नसती, जे फडणवीस साहेब बोलले त्याच्यावरतीच बोलतोय, ती जर कायदेशीर नसती तर तुम्ही त्याच्यावरती हरकती मागितल्या नसत्या, इतका खटाटोप वर्षभर केला नसता. काल सव्वीस जानेवारीला एक वर्ष पूर्ण झाले अधिसूचना काढून, त्यामुळे तीही कायदेशीर आहे, तीही लागू व्हावी, गरिबाचं कल्याण. आता कायद्याच्या चौकटीत जे बसतंय ते शंभर टक्के केलं जाणार आहे असं दिल्लीवरून फडणवीस साहेब म्हणले. म्हणून याच्यातला तिसरा मुद्दा आणखीन एक असा आहे की आमची मागणी सरसकट मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्या. कशाच्या आधारावर द्या? त्र्याऐंशी क्रमांकाला ओबीसी यादीच्या कुणबी आणि मराठा एकच आहे. इतकं प्रकाशा इतकं स्वच्छ असताना मग कायद्याची चौकट याच्यापेक्षा मोठी काय पाहिजे? जसं की अगोदर थोड्या सदुसष्टला थोड्या जाती होत्या, काही परत नव्वदला आल्या, चौऱ्याण्णवला आल्या, अशा थोड्या थोड्या ज्या वाढत गेल्या आणि आत्ता दोन हजार तेवीसला आणखीन पंधरा सोळा जाती त्याच्यात घालण्यात आल्या आत्ता. मग त्या जशा पोटजाती उपजाती त्यांचा व्यवसाय एक आहे म्हणून घातल्या किंवा ते मागास सिद्ध झालेले म्हणून घातल्या असा अर्थ धरूयात आपण. तर मग मराठा त्र्याऐंशी क्रमांकाला मराठा आणि कुणबी एक आहे, मग कुणबी मराठ्यांचे पोट जाते, मग राहिलेले मराठे ही उपजात पोटजात म्हणून का घातली नाही? तुम्ही जर मागास सिद्ध या विषयावर बोलत असाल तर मराठासुद्धा तीन वेळेस मागास सिद्ध झालेला आयोगाकडून.
मग हे सुद्धा कायद्याच्या चौकटीत आहे. पोटजात उपजात म्हणून जाती आणि मराठ्यांचा व्यवसाय शेती आहे. सरसकट मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देणं हे कायद्याच्या चौकटीत बसतंय, ते कायद्यानं बरोबर आहे, त्याला चॅलेंज होत नाही, त्याची काळजी सरकारनं करू नये. कारण शेतकरी वर्ग हा मराठा समाज आहे, म्हणजे कुणबी, अडाणी शब्द कुणबी, सुधारी शब्द शेती. शेती प्रमाणपत्राचे प्रमाणपत्र घ्यायला आम्हाला कसलीही लाज नाही. या पृथ्वीतलावर राहणारा प्रत्येक माणूस शेतीवरतीच राहतो, शेतीच कसतो, उपजीविका भागवतो आणि देशाला अन्नधान्याचा पुरवठा करतो. त्याच्यामुळे शेती प्रमाणपत्र घेण्याची लाज नाही, कारण क्षत्रिय मराठे पण आम्हीच आहेत आणि शेती कसणारे पण आम्हीच आहेत. त्यामुळे फडणवीस साहेबांनी जे काल सांगितलंय त्यावर त्यांनी खरं भरावं आणि आता मात्र आमचा अंत पाहू नये. आणि शेवटचं आता एक याच्यातलं की ज्या काल पाच सात मागण्या त्यांनी अंमलबजावणी करायचे ठरवलं, त्यातली पहिली मागणी हैदराबादचं गॅजेट शिंदे समितीकडं आहे, त्याच्यावर अभ्यास झालेला आहे, झालेला आहे अभ्यास पूर्ण. तर आता ते सरकारनं शिफारून लगेच त्याची अंमलबजावणी करायची. सातारा संस्थांचं बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट आणि औंध संस्थांचं सुद्धा पाहिजे, जेणेकरून पश्चिम महाराष्ट्र, काही खानदेश आणि विदर्भ हे राहिलेले सगळे लोक त्या आरक आरक्षणात येतील, म्हणून ते घेणं ते आणि अंमलबजावणी करणं अत्यंत गरजेचं आहे. त्यांनी सांगितलेलं आम्ही ते आता तातडीनं करतोय म्हणून, म्हणजे कालच्या मागण्याबद्दलचा विषय चालला आहे आपला आता. दुसरा की माननीय शिंदे साहेब, न्यायमूर्ती शिंदे साहेबांची समिती जी गठीत केली होती, ती शिंदे समिती गठीत केली होती ती बरखास्त करण्यात आली होती अशी माहिती मिळाली आम्हाला.
अरे यार, धक्का मत दे.
आणि जे मंत्रालयाच्या मजल्यावरती ऑफिस होतं तेही बंद करण्यात आलं, हीही माहिती आम्हाला खात्रीलायक मिळाली होती आणि ती खरी आहे. मग एवढा अन्याय होत असताना मराठा समाजावर, ज्या मराठा समाजासाठी कायद्यानं कायद्याच्या चौकटीत राहून फडणवीस साहेब म्हणते तसं ती बरखास्त करण्याची नामुष्की तुम्ही का ओढली तुमच्यावरती आणि एवढा आमच्यावरती अन्याय का? म्हणून ती आता शिंदे समितीला एक वर्षाची मुदतवाढ द्यायचं त्यांनी कबूल केलंय, तिला मनुष्यबळ द्यायचं कबूल केलंय, मोडी लिपीचे अभ्यासक, फारसीचे, उर्दूचे अभ्यासक द्यायचंही कबूल केलंय जास्तीचे. सगळ्या तालुका जिल्हा स्तरावरती कक्ष स्थापन करायचं ठरवलं की नोंद निघाली की कुणबी प्रमाणपत्र ताबडतोब द्यायचे म्हणून. आणि महाराष्ट्र राज्यासाठी चोवीस तास शिंदे माननीय न्यायमूर्ती शिंदे साहेबांची समिती काम करणार.
जर कुठल्या अधिकाऱ्याने हायगाय केली तर त्याला बडतर्फ करण्यात येईल, नोंदी सापडलेलं असं प्रमाणपत्र देण्याबद्दल, व्हॅलिडिटीबद्दल, हे विषय झाला. आणि त्यांनीच तिसरा मुद्दा की त्यांनीच आम्हाला सांगितलं होतं की सरसकट केशी घेण्यात येणार आहेत मागं राज्यात. ते आता प्रक्रिया लगेच सुरू होणं गरजेचं आहे. आमचं संयम बघूही नाही. मराठा आरक्षणासाठी बलिदान दिलेल्या पोरांना दहा लाख रुपये आणि सरकारी नोकरी, कारण तिथं मात्र एक कोणाच्या तरी लेकराचा जीव गेला, कोणाची तरी मुलगी या दुनियात नाही आहे, त्यांच्या भावनेशी किंवा त्यांच्या बलिदानाशी मुख्यमंत्री फडणवीस साहेबांना खेळू नये ही आमची त्यांच्याकडं विशेष मागणी आणि ते त्यांनी ते तातडीनं करावं. म्हणजे काहींना वाटत असेल काय झालं आणि काय नाही झालं, शिंदे समिती सुरू होणं आणि तिने नोंदी शोधणं म्हणजे मराठा समाजाला नवीन संजीवनी मिळाल्यासारखा तो विषय आहे. कारण आमच्यासाठी नोंदी शोधणं राज्यभरात लेकरांचं कल्याण होणं. त्याचबरोबर आपण त्यांच्याकडे ई सी बी सीचाही मुद्दा मांडला की आम्ही नको बोललो होतो तरी तुम्ही दिलं आणि आमचं ई डब्ल्यू एस घातलं, तुम्ही ई डब्ल्यू एसचा ऑप्शन पुन्हा सुरू करा. आणि जे ई सी बी सी दहा टक्क्यामधून पोरांचे ॲडमिशन झाले आहेत, भरत्या झाल्यात, त्यावेळेस तुम्ही ते ते आता शंभर टक्के कॉलेज फीस मागायले ते तातडीने.